प्रसंग रात्री दिवस आम्हा युद्धाचा प्रसंग अंतर्बाह्य जग आणि मन जीवाही आगोज पडते आघात येऊन या नित्य नित्य वारू. तुका म्हणे तुझ्या नामाची या बळे, तुका म्हणे तुझ्या नामाची या बळे, अवघियाचे काळे करू तोंड. जीवाही आगोज पडते आघात येऊन या नित्य नित्य वारू. विठ्ठल विठ्ठल. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो
निवृत्ती
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची ये. रात्री दिवसामा युद्धाचा प्रसंग अंतर्बाह्य जग आणि मन जीवाही आगोज पडती आघात येऊन या नित्य नित्य वारू. सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु संत शिरोमणी श्री तुकाराम महाराजांचा एक अत्यंत महत्त्वाचा असा अभंग आहे. परमार्थाला लागलेल्या साधकाच्या समोर कोणतं द्वंद्व असतं आणि त्या द्वंद्वातून बाहेर पडण्याकरता त्याला अंतर्बाह्य युद्धाचा रात्रंदिवस प्रसंग कसा असतो त्याचं हे वर्णन आहे. विठ्ठल विठ्ठल. आता सध्या परिस्थिती युद्धाची असल्यामुळे आपल्याला युद्धाचं स्मरण व्हावं याच्यामध्ये काही वेगळं वाटायचं कारण नाही. शेवटचा जरी दिवस असला, जागराचा दिवस असला, मागणीचा अभंग घ्यावा, काहीतरी देवाजवळ मागून घ्यावं, हे सगळं जरी खरं असलं तरी युद्धाच्या प्रसंगाचं वर्णन करणारा अभंग घेण्यामध्ये सुद्धा या युद्धात ज्ञानोबारायांनी आम्हाला विजय द्यावा हेच मागायचं आहे. विठ्ठल विठ्ठल. हो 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 हो. आपल्या आस्तिकाच्या परंपरेनुसार जर आपण विचार केला तर युद्धाला सुरुवात करत असताना सुद्धा देवपूजा करण्याचा प्रघात आपल्याकडे आहे. युद्ध सुरू व्हायचं म्हणलं की देवाची पूजा असते. रामेश्वराला जाऊन रामचंद्र प्रभूंनी सेतुबंध करायचा ठरवला, सेतू निर्माण करायचा आणि सेतू निर्माण करून पलीकडे गेल्याच्या नंतर लंका विजय करायचा, रावणाचा विध्वंस करायचा, <clears throat> असा विचार जेव्हा रामचंद्र प्रभूच्या मनामध्ये आला तेव्हा सेतुबंधनाला प्रारंभ करताना, लंका विजयाला जाताना रावणाचा विध्वंस करायचा आहे, पारिपत्य करायचं आहे, सगण सपरिवार रावणाचा नाश करायचा आहे, हे मनामध्ये योजन असलेल्या रामचंद्र प्रभूंनी पहिल्यांदा रामेश्वर लिंगाची स्थापना करून त्याची पूजा केली, आपण विसरू शकत नाही. विठ्ठल विठ्ठल.
अनेक युद्धाची वर्णनं महाभारतातून वगैरे आपल्याला पाहायला सापडतात. एक अर्जुनाचं आणि किराताचं झालेलं युद्धसुद्धा आपल्याला पाहायला सापडतं. त्याच प्रसंगाच्या आधारानं किरातार्जुन या काव्याची रचना सुद्धा भारवी कवीने केलेली आहे असं आपल्याला म्हणता येईल बरं का. आता तो जो प्रसंग आहे ना त्याच्यामध्ये काय झालं, भगवान शंकराला हा अर्जुनाच्या मोठ्या पराक्रमाची प परीक्षा घेण्याची इच्छा झाली. मग भगवान शंकराने काय केलं, अर्जुनाच्या समोर एका किराताचं रूप धारण केलं ना अर्जुन एका रानडुकराला मारण्याकरता त्याच्या पाठीमागे लागलेला असताना किराताच्या रूपात आलेले <clears throat> भगवान शंकर त्याच रानडुकराच्या पाठीमागे लागले. दोघेही त्या रानडुकराच्या पाठीमागे लागलेले असताना अर्जुनाचा बाण आणि किराताचा बाण एकदम त्या डुकराला लागला. कुणाच्या बाणाने हा डुक्कर मेला <clears throat> याच्यावर त्या दोघांचा वाद झाला. वाद त्याचा वाद होण्याचं असं कारण आहे की बाबा ज्याच्या बाणाने हा डुक्कर मेला ते मेलेलं त्या पशुचं जे शरीर असतं ना ते त्याच्या मालकीचं ठरत असतं. ते अर्जुनाच्या मालकीचं ठरावं की किराताच्या मालकीचं ठरावं याच्याकरता कुणाच्या बाणाने तो मेला याच्यामध्ये वाद लागला. आणि वाद लागल्यानंतर हमहमी का लागली, <clears throat> अगदी थोड्याशा अंतरानं जरी ते बाण त्या डुकराला लागलेले असले तरी त्या दोन बाणाच्या लागण्यातलं अंतर एवढं कमी होतं वेळेचं की ते बाण एक समयावच्छेदानं लागले असावेत असं वाटत होतं. आणि त्याच्यामुळे तो वाद निर्माण झाला. आणि तो वाद, त्या वादात जिंकायचं कसं, तो वाद कोणाच्या बाजूने निर्णयात घ्यायचा याचा विचार जेव्हा त्यांच्या ठरला तेव्हा त्यांनी दोघांनी ठरवलं की आपण युद्ध करायचं आणि युद्धात जो हारला त्याचा बाण लागला नाही, जो जिंकला त्याचा बाण लागला असं ठरवायचं. आता या दोघांचं युद्ध व्हायचं आहे, किराताचं आणि अर्जुनाचं युद्ध होणार आहे. एवढ्यात अर्जुनानं त्या किराताला सांगितलं, म्हणे थोडं थांबा, म्हणे मला युद्धाच्या सुरुवातीला माझ्या इष्टदेवाची पूजा करून घेऊ द्या. असं म्हणून त्यांनी भगवान शंकराचं लिंग निर्माण केलं, त्याची ते पूजा करायला लागले. पूजा झाली, बल भगवंताला बिल्वपत्र समर्पण केलं, <clears throat> थोडासा काहीतरी रानातल्या फळाचा नैवेद्य समर्पण केला, नमस्कार केला, देवाचं ध्यान केलं. आणि देवाचं ध्यान करून आता युद्धासाठी उभं राहायचं. एवढ्यात तो त्या किराताच्याकडे जेव्हा पाहायला लागला तेव्हा इथं समर्पण केलेलं बिल्वपत्र त्याला तिथं दिसायला लागलं. त्या किराताच्या मस्तकावर दुसऱ्या बरोबरीने नमस्कार केला, म्हणे देवा तुम्हीच माझी परीक्षा घ्यायला आलात होय. देवाने सांगितलं मीच तुझी परीक्षा घ्यायला आलो. हा पुढचा प्रसंग माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा नाही, पण किराताचं अर्जुनाचं युद्ध ठरलं म्हणलं की अर्जुन भगवान शंकराचं लिंग निर्माण करून पूजा करतो हे विसरता येत नाही. विठ्ठल. रामरायाला लंका विजयाला जायचं म्हणलं की ते रामेश्वर लिंगाची स्थापना करून तिथं पूजन करतात. त्याप्रमाणे अर्जुनाने सुद्धा किराताशी युद्ध करायचं ठरवल्याच्या नंतर तो सुद्धा भगवान शंकराचं लिंग निर्माण करून त्याची पूजा करतो. हा जसा प्रकार झाला की नाही तसं पाकिस्तानशी आता सध्या आपलं युद्ध चालू होण्याच्या अगदी पूर्वसंध्येवर हा सप्ताह म्हणजे ज्ञानोबराची एक प्रकारची युद्धाच्या मनामध्ये आपली केलेली पूजा आहे म्हणा. विठ्ठल.
हो, म्हणून ती पूजे रिझले नि आत्मराजे. पुढचं मला म्हणायचं नाही बरं का. या पूजेनं रिझलेल्या ज्ञानोबारायांनी आम्हाला या युद्धामध्ये विजय द्यावा एवढंच या पूजेच्या निमित्तानं मला सांगायचं आहे. आणि त्या पूजेची आत्ता या कीर्तनाच्या योगानं किंवा उद्याच्या काल्याच्या कीर्तनाच्या योगानं सांगता होणार आहे. पूजेची सांगता झाली म्हणजे युद्धाला विजय मिळायला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. विठ्ठल विठ्ठल. युद्धाचं वर्णन करणारा तुकाराम महाराजांचा अभंग आहे. महाराजांनी या ठिकाणी युद्ध जे सांगितले, युद्धाची वेळ कोणती असते, आता युद्धाच्या बरोबर मोदीजींनी वेळ निवडलेली आहे की नाही हे आपल्याला याच्यातून निश्चित करता येतं बरं का. युद्धाचा समय कोणता, कोणत्या काळात युद्ध करावं याचा निर्णय करत असताना शास्त्रात त्याच्याबद्दल असं सांगितलेलं आहे, धनुर्वेदात त्याचं चिंतन येतं. आणि त्या दृष्टीनं जर विचार आपण करायला लागलो तर एक वचन असं आपल्याला पाहायला सापडतं की बाबा जिथं युद्ध न करता आपलं जगणं अशक्य असतं आणि युद्ध केलं तरी जीवित संशयास्पद असतं, तीच वेळ युद्धाची असते. विठ्ठल विठ्ठल. हो, वचनच असं आहे, यत्रा युद्धे ध्रुवम नाशः. जिथे युद्ध केलं नाही म्हणजे नक्की नाश आपला ठरलेला आहे. ध्रुवम नाशः, अयुद्धे ध्रुवम नाशः, युद्ध नाही केलं तर आपला नाश पक्का ठरलेला आहे. मग युद्ध करायचं कशा करता? युद्ध केलं तरी परंतु आपला नाश होणार नाही हे निश्चित आहे का? तसं नाही म्हणे. युद्धे जीवित संशयः, युद्धामध्ये जीवित संशयाचं संशयास्पद असतं, म्हणजे आपण जगू किंवा मरू काहीतरी होणार आहे, पण मेलो तरी कल्याण आहे आणि जगलो तरी कल्याण आहे, म्हणून युद्ध करायलाच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. हो, हतो वा प्राप्स्यसे स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम. देवाने सुद्धा गीतेमध्ये आपल्याला सांगून ठेवलं की नाही, हतो वा प्राप्स्यसे स्वर्गम, युद्धामध्ये ज्याला मरण प्राप्त झालं त्याला स्वर्ग निश्चित ठरलेला आहे. आणि जित्वा वा भोक्ष्यसे महिम, जर युद्धामध्ये विजय प्राप्त झाला तर त्याला सगळ्या पृथ्वीचं राज्य भोगायला मिळतं. हा म्हणजे ज-, जगला तरी त्याचं कल्याण होतं, ऐहिक कल्याण होतं, आणि मेला तर पारत्रिक कल्याण होतं. हे इहलोक आणि परलोकात कल्याण करून देणारं युद्ध असल्यामुळं तस्मात त्या, त्याच्यामुळे अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की बाबा युद्धाय युज्यस्व, युद्धासाठी म्हणून तो संयुक्त राहा, युद्धाला जोडला जा, युद्ध केलं पाहिजे. कारण काय, धर्म्याधी युद्धात श्रेयोन्यत क्षत्रियस्य न विद्यते. देवाने सांगितलं धर्मयुद्धासारखं क्षत्रियाच्या करता म्हणून कल्याणाचं दुसरं साधन नाही. विठ्ठल विठ्ठल. हो, धर्मयुद्ध कशाला म्हणायचं याचा जर विचार केला तर युद्धाचा योग्य समय यावा, त्या योग्य समयामध्ये समोरच्या शत्रूकडून आपल्यावर आक्रमण व्हावं, आपण स्वतःच्या करता म्हणून युद्ध केलेलं नसावं. अशा परिस्थितीमध्ये समोरून युद्धाची परिस्थिती उपस्थित झाल्याच्या नंतर ती तशी आपल्यासमोर उभी केल्याच्या नंतर आपण जर युद्ध पुकारलं असेल आणि आपण युद्ध करत असू, ते जगणं मरणं जिंकणं हरणं काहीही जरी झालं तरी ते युद्ध कल्याणाचं ठरतं. विठ्ठल.
पण त्याच्याकरता ते युद्ध धर्मीय युद्ध असलं पाहिजे बरं का. धर्मीय युद्ध असावं म्हणजे धर्माने ते युद्ध झालेलं असावं. आपल्या ठिकाणी उगीच काहीतरी शक्ती आहे म्हणून मनुष्यानं युद्ध करायचं नसतं, ताकद दाखवण्याकरता म्हणून युद्ध नाही बरं का. आपल्याकडे शास्त्रकारांनी फार चांगल्या पद्धतीने विचार सांगितलेला पाहायला सापडतो. मनुष्य दुर्जन कशावरून ठरतो आणि सज्जन कशावरून ठरतो याचा विचार सांगत असताना विद्या विवादाय धनम मदाय शक्तिः परेषां परिपीडनाय खलस्य साधोर्विपरीतमेतत् ज्ञानाय दानाय च रक्षणाय अशा पद्धतीने विचार आपल्याला सांगितलेला पाहायला सापडतो. आपल्याकडे असलेली विद्या, आपल्याकडे असलेल्या विद्या विवादाय, आपल्याकडे असलेली विद्या, आपल्याकडे असलेलं द्रव्य आणि आपल्याकडे असलेली ताकद मनुष्य कशी वापरतो त्याच्यावर तो सज्जन आहे का दुर्जन हे अवलंबून असतं बरं का. विद्या वादविवादाकरता मनुष्य जर वापरत असेल तर तो दुर्जन आहे आणि ती विद्या ज्ञानासाठी म्हणून जर वापरत असेल, जगाला ज्ञानी करण्याकरता आपल्या विद्याचा विनियोग विद्येचा विनियोग कोणी करीत असेल तर त्या तो सज्जन मनुष्य आहे असं आपल्याला चिंतन करता येतं. विठ्ठल विठ्ठल. तेच विद्या नावाचं तत्व विवादासाठी वाटलं की वापरलं की दुर्जन झाला आणि तेच विद्या नावाचं तत्व आपण ज्ञानवृद्धी करता आणि जगाला ज्ञान देण्याकरता म्हणून वापरलं तर तो सज्जन ठरला. तसंच पैशाचं आहे. आपल्याकडे असलेलं द्रव्य आपण कसं वापरतो त्याच्यावर आपण सज्जन आहोत का दुर्जन आहोत हे ठरणार आहे बरं का. आपल्याकडे असलेल्या संपत्तीच्या बळावर आपण उन्मत्त होणार असो तर आपण दुर्जन आहोत आणि आपल्याकडे असलेल्या संपत्तीचा वेच आपण दानात करत असो तर आपण सज्जन आहोत. विठ्ठल विठ्ठल. विद्या आणि वित्ताच्या बाबतीमध्ये हे जसं आपल्याला पाहायला सापडतं तसं आपल्याकडे असणाऱ्या शक्तीचा सुद्धा विचार करत असताना शास्त्राने सांगितलं आपल्याकडे शक्ती आहे, ती शक्ती दुसऱ्याला त्रास देण्याकरता आपण वापरली तर आपण दुर्जन आहोत आणि आपल्याकडे असलेली शक्ती आपण आपल्या आणि जगाच्या रक्षणाकरता वापरली तर आपण सज्जन आहोत. विठ्ठल विठ्ठल. हो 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 आपल्याकडे असलेल्या शक्तीचा विनियोग आपण कसा करतो तर भारत देश कसा करतो आणि पाकिस्तान कसा करतो याचा विचार करा. पाकिस्तानकडे शक्ती आहे आणि आपल्याकडे ही शक्ती आहे, पण पाकिस्तानकडे असलेले आपल्या मानानं खूप कमी आहे, हा भाग वेगळा, पण त्यांच्याकडे शक्ती नाही असं म्हणता येत नाही. त्यांच्याकडे असलेल्या शक्तीचा ते वापर कसा करायला लागलेत हेही बघा आणि आपल्याकडे असलेल्या शक्तीचा वापर आता कसा व्हायला लागलेला आहे हेही बघा. आपल्याकडे असलेली शक्ती रक्षणाच्या करता वापरली चाललेली आहे म्हणून आपला सज्जनपणा आहे आणि त्यांच्याकडे असलेली शक्ती त्यांनी आपल्याला पीडा देण्याकरता वापरलेली असल्यामुळे त्यांचा दुर्जनपणा आहे. विठ्ठल विठ्ठल. हो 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 हे सज्जनपणानं आपल्या शक्तीचा वेच कसा करावा हा जरी भाग झाला, आपल्या ठिकाणी शक्ती असावी, आपल्या ठिकाणी सामर्थ्य असावं, आपल्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या प्रकारची बलं असावी, तेव्हा मग आपल्याला हे युद्ध करणं स शक्य होतं बरं का. हा, युद्धासाठी मनुष्याच्या ठिकाणी शूरत्व पाहिजे, वीरपणा पाहिजे बरं का. कोणाला शूर म्हणावं याच्या संबंधाने विचार करत असताना वेगळी वेगळी वचनं आपल्याला पाहायला सापडतात. नरणे विजयात शूरः अध्ययनान्न च पंडितः न वक्ता वाक्पटुत्वेन न दाताचार्थदानतः. एक राजा होऊन गेला. एक कथा आलेली आहे महाभारतामध्ये वगैरे. एक सर्वजित नावाचा राजा होता. त्यानं सगळं जग जिंकलं म्हणूनच त्याला सर्वजित संज्ञा प्राप्त झाली. आणि तो सर्वजित राजा सगळं जग जिंकून सर्वजित नावाने संपन्न झाल्याच्या नंतर आपल्या मातेच्या दर्शनाला गेला. त्याची माता परमार्थी विचाराची होती. परमार्थी विचाराच्या मातेच्या दर्शनाला जाऊन त्याला सांगितलं, मी सगळं जग जिंकून आलो बरं, मला आता लोक सर्वजित म्हणायला लागलेले आहेत. हे त्यांना आपल्या आईला सांगितलं. तेव्हा आईनं त्याला सांगितलं, तुला जग जरी सर्वजित म्हणत असलं तरी मी सर्वजित म्हणायला तयार नाही, कारण सगळं जिंकलं असा सर्वजित शब्दाचा अर्थ जर असेल तर तो अजून सगळं जिंकलेलं नाही असं मला म्हणायचं आहे. म्हणे विठ्ठल विठ्ठल. हो, सगळं जिंकलं नाही असं ती माता बोलायला लागल्याबरोबर या पोरानं विचारलं, म्हणे सगळं जिंकलं नाही गं, सगळं जग तर जिंकून आलो, जगातला एखादा कुठला तुकडा सुद्धा शिल्लक राहिलेला नाही अशी माझी योग्यता झालेली असताना तुम्हाला म्हणायला लागले की तू अजून सगळं जिंकलेलं नाही असं कसं म्हणतेस? त्या आईनं त्याला समजावून सांगायला सुरुवात केली. नरणे विजयात शूरः, रणांगणावर एखाद्याने विजय प्राप्त करून घेतला म्हणून त्याला शूर म्हणावं या विचाराची मी नाही. अध्ययनान्न च पंडितः, एखाद्याने भरपूर शास्त्राभ्यास केला म्हणून त्याला पंडित म्हणावं हा माझा विचार नाही. न वक्ता वाक्पटुत्वेन, वाक्पटुत्व ज्याच्या ठिकाणी आहे, वाणीचं चातुर्य असल्यामुळे सगळ्या जगाला जिंकण्याची बोलून घ्यायची ताकद आहे, अशा मनुष्याला वक्ता म्हणावं या विचाराची मी नाही. आणि न दाताच अर्थदानतः, विपुल द्रव्याचं दान जगाला देतो त्याला दाता म्हणायची सुद्धा माझी तयारी नाही. हे ऐकल्याबरोबर त्या पोरानं जवळ बसून आईला विचारायला सुरुवात केली, आई शूर कोणाला म्हणावं, पंडित कोणाला म्हणावं, वक्ता कोणाला म्हणावं, दाता कोणाला म्हणावं, या संबंधात जगाचे जे विचार आहेत ते ते, ते सगळे सर तू खोडून काढत असशील तर तुझ्या दृष्टीने या जगामध्ये शूर कोण, पंडित कोण, वक्ता कोण, दाता कोण, मला समजावून सांग बरं. मग त्या मातेनं त्याला समजावून सांगायला सुरुवात केली. इंद्रियाणाम जयात शूरः, आपल्या सगळ्या इंद्रियाचा ज्याने विजय केलेला आहे त्याला शूर म्हणावं बरं का. इंद्रियाचा जय वासनेचा क्षय संकल्पाही नये वरी बाळा, संकल्पाही वरी नये बाळा.
इंद्रियाचा जय वासनेचा क्षय संकल्पाही वरी नये बाळा.
संकल्पाही वरी.